अन्याय करणाऱ्यांचा राकेश कोण आहे? बदमाश आहे. राकेश कोण आहे?
मालेगाव तालुक्यातील वळवाडी गावाची हेतू पुरस्सर शांतता बिघडवण्याचे काम, दोषीवर कठोर कारवाईची मागणी करीत मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी उपस्थित राहून अप्पर जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. मालेगाव तालुक्यातील वळवाडी या गावातील ग्रामस्थ गुण्या गोविंदाने नांदत असतात. सगळे निर्णय गावातील लोक बैठक बसवून एकत्रितपणे घेत असतात. तेव्हा अचानकपणे हेतू पुरस्सर या गावात राजकारण करून गावाची शांतता बिघडवण्याचे काम केले जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या प्रकरणी वळवाडी गावाच्या ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ मोर्चाद्वारे येत या घटनेचा निषेध करीत निवेदन दिले. याविषयी वळवाडी गावातील रहिवाशांची काय मागणी आहे ते आपण पाहूया.
नाव काय आणि तुम्ही इथे जे आले तुमचं नेमकं काय प्रकरण आहे आणि काय मागणी?
माझं नाव नंदिनी नंदिनी पाटील. मी नानाजींची सून आहे, काळू पुतळा फॅमिलीची मेंबर आहे आणि आम्ही गाव मुद्द्यावरून इथं आलेलो आहे. फक्त गाव मुद्द्याचा इशू यांनी घर, फॅमिली सगळं यांनी सरसकट नेलं. तर हे दोन शब्द बोलले माझे मिस्टर मधुकर पाटील, तर त्यांना पूर्णपणे राकेश पाटील आणि बंडू काका हे सगळेजण आम्हाला टॉर्चर करतायत. वास्तविक मी त्यांचं असं नाव घ्यायला नाही पाहिजे, तेवढी त्यांची हे नाहीये, बट तरी मी घेतेय. पण त्यांनी असं करायला नको पाहिजे. पूर्णपणे महिन्यापासून हे आम्हाला कोणत्याही कोणत्याही पद्धतीने टॉर्चर केलं जात आहे. आमची आणि आज आजपर्यंत आमच्या गावाची कुठल्याही प्रकारची तक्रार नाहीये. आम्ही सगळे शांततेत आणि पद्धतशीर हे राहतो. गावातला विषय गावातच मांडण्यात आला होता, आमचा कुठलाही प्रकारचा विरोध नाहीये.
नेमकं प्रकार काय होती, नेमका घटना काय होती आणि तुमच्यावर नेमकं काय अ, प्रसंग होता?
प्रकार आम प्रकार असा आहे की आमच्या गावात एक कुष्ठरोगी कपल राहतं. सो त्यांच्या घरावरून हा मुद्दा आहे. तर त्यांना गावातले व्यक्ती व्यवस्थित जागा ब बघून देणार होते, बट बंडू काकांचं म्हणणं आहे की जी त्यांनी निश्चित केली आहे की ती त्याच जागेवर बांधतील अशी त्यांची जिद्द आहे. बट मग त्यांनी गावात बसून चार व्यक्ती असा काही सल्ला घेतला नाही, फक्त तिथं जिद्द दाखवली आणि त्यांना साथ देणार राकेश पाटील आमच्या गावातीलच व्यक्ती आहे. बस.
हे प्रकरण होण्याचं पहिलं मूलभूत कारण म्हणजे आमच्या गावामध्ये एक आदिवासी कुटुंब, त्यांना लेप्रसी झालेला होता, म्हणजे लेप्रसी महारोग झालेला होता. त्या लोकांना जवळजवळ जेव्हापासून आमच्या गावांनी चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं आणि त्याच्यानंतर त्यांना जागा देण्याबाबत त्यांच्या गाव ग्रामसभेने ठराव केला आणि ह्या हीच जागा द्या. पण नंतर हे एक संतोषी माणसं आले की यांना इथं इथंच जागा दिली पाहिजे, इथंच हे केलं पाहिजे. तो केवळ त्या न्यायपोटी यांनी या पाच लोकांवरती गुन्हे दाखल आहेत. अट्रॉसिटीचा गुन्हा कसा दाखल करतात, काय होता हे तर त्यांना सुद्धा देखील माहिती नाही. मी त्याची अट्रॉसिटीच्या कायदे काय काय करता येते ते मी सांगतो, वाचून दाखवतो.
जो अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्याची पूर्व जी पूर्व पूर्वपीठिका आहे तो ह्या लोकांवर अन्याय करणार आहे. तो काय जे गुन्हे दाखल झालेत ते मा मागे घ्यावेत, आमची आग्रहाची सर्व गावकऱ्यांची विनंती आहे. आणि ज्यांनी खोटे दाखल आपले दाखल केले गुन्हे त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे असं आमचं सर्व गावकरी लोकांचं म्हणणं आहे.
जागेचा ठराव दिला असं जे सांगितलं गेलं हे सरळ सरळ दिशाभूल करणार आहे. जर हे इतके आदर्श आणि चांगले होते तर पाच वर्ष ती आदिवासी वृद्ध मायला गावाच्या बाहेर ठेवलं, वाळीत टाकलं, मग तेव्हा का जागा दिली नाही, तेव्हा का ठराव केला नाही, तेव्हा का तिचा द्वेष केला? आणि त्याच्यानंतर यांना जर त्या माऊलीविषयी विरोध नव्हता मग पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आम्ही आदिवासी वस्तीजवळ जर ती जागेचं भूमिपूजन करतो त्याला का विरोध केला, ती जागा का नाकारली आणि ते आणि ठराव केला? आता हे सांगतायत, हे केव्हा? मागच्या दहा दिवसापूर्वी गुन्हा दाखल झाला, आंदोलन झालं, केस करायला निघाले तेव्हा. हे सगळं खोटं आहे, दिशाभूल करणार आहे. आणि जो ठराव केला तोही विरोधात केलेला आहे, जागा नाकारलेली आहे, जागाच्या बाहेर जंगलात कुठेतरी लांब बांधा अशा प्रकारचं केलेलं आहे. तो संविधानामध्ये आणि कायद्याला अभिप्रेत नाही, म्हणून पंचायत समिती किंवा शासकीय ले लेवल शासकीय दरबारामध्ये तो खारिज करण्यात आलेला आहे. आणि हे सगळं दिशाभूल करणार आहे.